श्री स्वामी समर्थ. आज देवउठणी कार्तिकी भागवत एकादशी आहे आणि ही वर्षातील अत्यंत पवित्र एकादशी आहे. तरी देवशयनी एकादशीला देव म्हणजे आपले विष्णू भगवान निद्रावस्थेला जातात आणि आज देवउठणी एकादशीला भगवान विष्णू जागृत होतात आणि पुन्हा हे सृष्टीचं कार्य ते सांभाळतात आणि म्हणून ही एकादशीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. ह्या एकादशीला आपण मोक्षप्रद एकादशी म्हणतो आणि आज जर उपवास केला तर आपली सर्व पापे नष्ट होतात असे भगवान विष्णूंनी आशीर्वाद दिलेला आहे. आज श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घ्यावे. जी लोक पंढरपूरला राहतात किंवा पंढरपूरला जाणे शक्य आहे त्यांनीसुद्धा या एकादशीच्या मोठ्या उत्सवात नक्की सहभागी व्हावे. विठ्ठल मंदिरामध्ये आज महापूजा, अभिषेक, दिंड्यांचे आगमन होते. आज सकाळी स्नान करून विठ्ठलाची पूजा, अभिषेक करावा. दिवसभर आज आपण नामस्मरण, भजन, कीर्तन करू शकतो. आज केलेला उपवास हा द्वादशीला, उद्या सोमप्रदोष आहे तरी द्वादशीला आपण ह्या उपवासाचं पारणं करू शकतो आणि श्री विठोबाचं नाव घेतल्याने किंवा विष्णूचे नाव घेतल्याने आपल्याला मुक्ती मिळते असे आपल्या संतांनी सांगितलेले आहे. आजपासून तुलसी विवाह प्रारंभ होतात. आजपासून शुभ मंगल कार्य, विवाह कार्य पण सुरू होतात. तरी आज तुम्ही दिवसभरात जेव्हा शक्य होईल तेव्हा विष्णू सहस्त्रनाम वाचावे. श्री स्वामी समर्थ.